आज आपण जाणून घेऊया MahaDBT post matric शिष्यवृत्तीबद्दल पात्रता, कागदपत्रे आणि शिष्यवृत्तीची रक्कम. MahaDBT Post Matric Scholarship ही 10वी नंतरच्या शिक्षणासाठी मिळणारी शिष्यवृत्ती आहे. ही शिष्यवृत्ती SC, ST, OBC, VJNT, SBC, EBC व अल्पसंख्याक अशा सगळ्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या विभागाकडून मिळते. यामध्ये आपल्याला संपूर्ण फी माफी होते, हॉस्टेल अलाउन्सेस बेनिफिट भेटतात, तसेच थेट आधार लिंक बँक खात्यात शिष्यवृत्ती जमा होते. पात्रता: विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. 10वी उत्तीर्ण झाल्यानंतर पुढील शिक्षणासाठी 11वी, 12वी, डिप्लोमा, पदवी, पदव्युत्तर, व्यावसायिक कोर्सेस प्रवेश घेतलेला असावा. विद्यार्थ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असावे. जातीप्रमाणे फरक आहे, साधारणपणे 1 लाख ते 2,50,000 पर्यंत. एकावेळी दोन शिष्यवृत्ती घेता येत नाहीत. आवश्यक आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, जात प्रमाणपत्र जर आरक्षणाच्या वर्गातून अर्ज करत असाल तर, उत्पन्न प्रमाणपत्र तहसीलदार सक्षम प्राधिकारी, मागील वर्षाचा गुणपत्रक, मार्कशीट, शिक्षण संस्थेचे प्रवेशपत्र, बोनाफाईड विद्यार्थ्याच्या नावाचे व आधार लिंक असलेले बँक पासबुक, राहण्याचा पुरावा, domicile certificate, CAP allotment letter जर कॅप ॲडमिशन असेल तर, शाळा सोडल्यानंतरचा दाखला किंवा TC, hostel certificate जर हॉस्टेलमध्ये राहत असाल तर, कास्ट व्हॅलिडिटी आवश्यक असल्यास, नॉन क्रिमिलियर आवश्यक असल्यास, रेशन कार्ड आवश्यक असल्यास. शिष्यवृत्तीची रक्कम, Scholarship Amount: SC, ST विद्यार्थी संपूर्ण फी माफी, tuition fee plus exam fee plus development fee. OBC, SBC, VJNT, EBC विद्यार्थी सरकारी अनुदानित कॉलेजमध्ये फीचे 50% ते 100% माफी. प्रायव्हेट कॉलेजमध्ये ठराविक मर्यादेनुसार फी माफी. तर मित्रांनो, MahaDBT Post Matric Scholarship ही विद्यार्थ्यांसाठी मोठी आर्थिक मदत आहे. आजच MahaDBT पोर्टलवर अर्ज करा आणि शिष्यवृत्तीचा लाभ घ्या. आणि हो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.